वळूयात आता गणेशोत्सवाकडे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आज दिमाखामध्ये आगमन झालंय. चिंचपोकळी परिसरामध्ये तुडुंब गर्दी यावेळेला पाहायला मिळाली. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दिमाखामध्ये आगमन झालेलं आहे. गणेश भक्तांनी बाप्पाचं स्वागत केलेलं आहे आणि गणेश भक्तांच्या गर्दीने मध्य मुंबई फुलून गेली आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
आज चिंचपोकळीचा चिंतामणी बाप्पाचा आगमन सोहळा हा पार पडत आहे आणि आता आपण लालबाग या परिसरामध्ये आहोत. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळ्यासाठी नागरिक असतील, युवक असतील, मोठे असू दे की लहान असू दे, सर्व या ठिकाणी आलेले आहेत आपल्या बाप्पाच्या आगमन सोहळ्यासाठी. आणि आपण बघितलं तर मोठ्या उत्साहामध्ये बाप्पाला आपल्या मंडपामध्ये घेऊन जात आहेत. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे, कारण की जेणेकरून कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर आपल्या लाडक्या बाप्पाचं पहिलं आपण बघितलं पहिलं झलक बघण्यासाठी बिल्डिंग मधून असून दे की चाळीमधून असून दे, सर्व आपल्या लाडक्या बाप्पाला बघण्यासाठी आतुर आहेत चिंचपोकळीच्या चिंतामणासाठी. आणि या ठिकाणातून सर्व आपले दर्शन बाप्पाचे घेत आहेत. आणि यासाठी मोठमोठे आपण म्हटलं वाजंत्री देखील या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे वाजंत्री या ठिकाणी आलेले आहेत आणि बाप्पाचा सोहळा हा पार पडत आहे. आणि बघितलं तर दरवर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झालेली आहे. जणू का सागर लोटलेला आहे असा या ठिकाणचं वातावरण. कारण की आपण बघितलं तर चारी बाजूला आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी आपल्याला फक्त नागरिक हे आनंदात आणि उत्साहामध्ये दिसतील की आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन सोहळा हा पार पडत आहे. त्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारूटसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.